आता आपण बघत आहोत चौथीचा इंग्लिशचा पेपर दोन हजार पंचवीसचा पॅडचा paper. Look at the picture and name the action words. Eating, sleeping, cooking अशा प्रकारे ॲक्शन वर्ड दिलेला आहे. क्वेश्चन दुसऱ्यामध्ये observe the picture and write the op opposite for the following words. Opposite words म्हणजे विरुद्धार्थी words. Big, small, up, down, up, down येईल, fast, slow, happy, sad, unhappy. अशा प्रकारे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. स्पेलिंग व्यवस्थित बघून घ्या, स्पेलिंग मिस्टेक करू नका. Choice the right suitable words for each picture for the for the bracket. आता आपल्याला इथे काय दिलेलं आहे, तर मी करेक्ट फॉर the ब्रॅकेटमधनं तुम्ही चॉईस चूज करा. कट, फेल, रीड, थ्रो. म्हणजे ह्या ज्या ब्रॅकेटमध्ये दिलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ते सुटेबल, त्या ज्या कॅटला जो शब्द सुटेबल होईल तो तिथे लिहायचा आहे. कट म्हणजे try try apple, read book, अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये ते करणार आहोत. म्हणजे तिथे जो शब्द सुटेबल होईल तो आपण तिथे लिहिणार आहोत. मग आता इथे क्वेश्चन जो सिक्स दिलेला आहे आपल्याला तो काय करायचा आहे आपण observe the picture carefully write. मग इथे तुम्हाला एक पिक्चर दिलेला असेल, त्या पिक्चरमध्ये तुम्ही
लगेच करतो स्नॅपचॅटचा.
स्नॅपचॅटचा फोटो आणायचा होता, आणला मला
त्या पिक्चरमध्ये तुम्ही तिथे काळजीपूर्वक ऑब्झर्व करायचं आणि तिथे लिहायचं आहे त्या ऑब्झर्वमधून.
म्हणजे
मग name of things in object for the picture, man, tree आणि रोड.
ती तुझ्या.
आता इथे काय दिलेलं आहे, ऑब्जेक्ट फॉर दिलेले आहे, तर मग तिथे मध्ये मॅन, ट्री आणि रो मॅन, ट्री आणि रोड दिलेले आहे. मग तुम्ही ते तिथे ट्रीजला ऑब्झर्व कराय ऑब्झर्व करायचं आणि तिथे तुम्ही ते लिहायचं. तर याच्यामध्ये काय दिलं आहे, क्वेश्चन फर्स्ट. क्वेश्चन फर्स्टमध्ये दिलेलं आहे कॉपी the sentence. मग कॉपी the sentence म्हणजे काय, जे दिलेले आहे तेच कॉपी करून खाली नोट डाऊन करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आहे पहिला प्रश्न काय आहे कॉपीमध्ये, इथे कन्फ्यूज होण्याची गरज नाही, फक्त सेंटेन्सचं मिनिंग, क्वेश्चनचं मिनिंग समजून घ्यायचा, तो काळजीपूर्वक वाचायचा. क्वेश्चनचं मिनिंग समजला म्हणजे आपल्या आन्सर लिहायला सोपं जातं.
स्क्रीनशॉट मारतो.
तर आपण त्याच्यामध्ये तो प्रश्न एकदा समजला की काय आहे प्रश्नाचं मिनिंग, तो समजल्यानंतर आपण तसं तसं कॉपी राईट खाली करू शकतो. मग प्लीज don't talk, मग खाली जसं तसंच लिहायचं, please don't talk, save water. मग आता सेव्ह the water हा जर कॅपिटलमध्ये दिलेला आहे तर तो आपण कॅपिटलमध्येच मेन्शन करायचा, स्मॉलमध्ये मेन्शन करायचा नाही. मग सेव्ह the water आपण खाली पण तसंच लिहायचं, सेव्ह the water. त्याच्यामध्ये दोन क्वेश्चन झाले, आता कॉपी राईटमध्ये दोन झाले. आता कॉपी सेंटेन्समध्ये आता आपण कॉ क्वेश्चन कॉपी सेंटेन्समधला क्वेश्चन तिसरा बघत आहोत. क्वेश्चन तिसरा काय आहे आपला, Good morning O king. आता गुड मॉर्निंग ओ किंगमध्ये स्वल्पविराम दिलेला आहे, पॉईंट दिलेला आहे, जे जसंच तसंच लिहायचं, यालाच कॉपी सेंटेन्स असे म्हणतात. मग ते जसेच तसेच आपण खाली लिहायचे. मग आता क्वेश्चन आठवा काय? Answer the following question. A can a she swim? Yes, I can a swim. A can you read a Marathi? Yes a face I read a Marathi. A can you speak English well? मग बी म्हणजे त्याच्यातलं आपल्याला काय लिहायचं आहे? फॉ आन्सर फॉलोइंग क्वेश्चन देतो. मग यस म्हणजे यस दिलेला आहे. आता आपण क्वेश्चन नववा लिहित आहोत, do as the direction. मग आता याच्यामध्ये काय आहे? Do as direct. मग आता आपण याच्यामध्ये लिहिणार आहोत. हा एक थोडासा ग्रामरचा प्रकार आहे. आता याच्यामध्ये काय? A complete your friend address book. हं, आता name Jadhav sir, address Nashik. Look at the picture, completed the following sentence. मग आता इथे काय दिलेलं आहे आपल्याला? Look at the picture and completed the following sentence. Following sentence दिलेले आहे आपल्याला, ते सेंटेन्स फॉलो करायचे आणि ते सेंटेन्स व्यवस्थित तिथे मेन्शन करायचे. मग पहिलं सेंटेन्स काय? पेन is मग डॅश डॅश the mat, मग अंडर the mat असं लिहायचं तिथे. त्याच्यामध्येच आपल्याला दुसरा दिलेला आहे. दुसरा काय आहे? आता दुसरा आपण बघत आहोत, त्याच्यामध्ये जो पहिला आहे तसाच दुसरा पण आहे आणि शब्दाच्या अंडरला शब्द अंडर जो शब्द आहे त्याला अंडरलाईन करायची. मग pen is on the playground. हां, मग पेन is on मग the play ground. तिसरा आहे pen pen is behind the table. Behind शब्दाला अंडरलाईन करायची. क्वेश्चन दहावा, Observe the picture carefully and write two sentence for example. मग a cat is the sleeping. इथे काय दिले? A cat is sleeping. इंग्लिशच्या पेपरला ऑल ऑफ you स्टुडंटला बेस्ट लक. पेपरचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा, स्पेलिंग मिस्टेक होणार नाही याची काळजी करा आणि चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व करा.